मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चित्र आहे? ए अशोक चक्र, बी चरखा, सी सिंहमुद्रा, डी हाताचा पंजा. उत्तर आहे डी हाताचा पंजा. पुढचा प्रश्न, कृष्णा येरळा संगम खालीलपैकी कोठे आहे? पर्याय पाहूयात. ए ब्रह्मनाळ, बी हरिपूर, सी टोके, डी सिरोंचा. पर्याय ए ब्रह्मनाळ. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? पर्याय ए राजघाट, बी विजयघाट, सी शांतिवन, डी वीरभूमी. उत्तर आहे पर्याय ए राजघाट. पुढचा प्रश्न, रामायणातील प्रसिद्ध पंचवटी महाराष्ट्रातील कोणत्या शहरात स्थित आहे? A Nashik, B Solapur, C Kolhapur, D Jalgaon. पर्याय ए नाशिक. पुढचा प्रश्न, वित्त आयोगाची स्थापना दर टिंबटिंब वर्षांनी केली जाते. ए तीन वर्षांनी, बी चार वर्षांनी, सी पाच वर्षांनी, डी सहा वर्षांनी. उत्तर आहे पर्याय डी सहा वर्षांनी. सांगा पाहू, जगभर मी फिरतो पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे.